मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यात वीज विभागाच्या अधिकाऱ्यांकडून टोल वसूल करणे टोल कर्मचाऱ्याला महागात पडले. कारण पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर हे प्रकरण बियारा भोपाळ बायपासवरील कचनारिया इथे असलेल्या टोल प्लाझाशी संबंधित आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी वीज विभागाच्या अधिकाऱ्यांची कार MP 04 TB 4870 ही गाडी भोपाळहून बायोरा इथे सकाळी 10 वाजून 1 मिनिटांनी टोल नाक्यावर आली असता टोल कर्मचाऱ्याने टोल कापला, यावर वाद झाला. टोल वसूल केल्याने संतप्त झालेल्या अधिकाऱ्याने आपला वीज विभागाच्या टीममधील अर्धा डझनहून अधिक कर्मचाऱ्यांना पाठवून टोल नाक्यावरील वीज कापली. वीज अधिकाऱ्यांच्या या प्रकारामुळे टोलचे नुकसान तर झालंच, शिवाय वाहन चालकांनाही त्रास झाला. हे वाहन बिओरा येथील विद्युत विभागाचे उपव्यवस्थापक सुरेश कुमार यांचे असल्याचं सांगितलं जात आहे. डिसेंबर महिन्याचे सुमारे 1 कोटी 32 लाख रुपयांचे टोलचे वीज बिल जमा झाले असतानाही पूर्वसूचना न देता अचानक वीज पुरवठा खंडित झाल्याने सर्व यंत्रणा बंद पडल्याचे टोल नाक्याचे वरिष्ठ अधिकारी सांगतात. अनेक वाहने घाईघाईने निघून गेल्याने टोलचं खूप नुकसान झालं. याबाबत विद्युत विभागाचे उपमहाव्यवस्थापक सुरेश कुमार म्हणाले की काही देखभाल दुरुस्तीच्या कामामुळे वीज खंडित झाली होती, मात्र काही वेळाने पुन्हा जोडणी करण्यात आली. त्याचवेळी टोल प्रशासक संजीव कुमार चंद्रवंशी यांनी सांगितलंय की सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास वीज विभागातील एका व्यक्तीची कार आली आणि टोल नाक कापल्यानंतर तो इतका संतापला की त्याने आमची वीज तोडली. त्यामुळे यंत्रणा बंद पडल्याने वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागला. आमचेही हजारोंचं नुकसान झालंय.